नमस्कार, माझं किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे टिफिन सिरीजचा पुढचा भाग करणार आहे आणि यामध्ये करणार आहे पनीरचा एक प्रकार करणार आहे. पनीर म्हटलं की सगळ्यांना खूप आवडतं, पनीरचे पदार्थ सगळ्यांना जास्तीत जास्त आवडतात. तर आज आपण करणार आहे पनीरची भुर्जी. चला तर मग सुरुवात करूया. आपण कढईमध्ये तेलाची किटली जी पळी असती ती अर्धी पळी तेल टाकलेलं आहे आणि बारके तीन कांदे बारीक चिरून टाकले. तर आता आपण कांदा चांगला भाजून घेऊया. गॅस एकदम आपण मोठाच ठेवलेला आहे. तर आता आपण कांदा चांगला भाजून घेऊया. पनीरच्या भुर्जीसाठी एक खास टीप आहे, जर पनीरची भुर्जी चांगली कोरडी पाहिजे असेल तर पनीर एकदम को कॉटनच्या कपड्यामध्ये आपण बांधून ठेवायचं. फ्रीजमधनं काढल्यानंतरनं ते मऊ झालं की बांधायचं थोडंसं, त्याच्यावरती प्रेस करायचं, त्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं पनीरमधलं. आणि मग नंतरनं पनीर चांगलं खिसणीवरती बारीक खिसून घ्यायचं किंवा हाताने थोडंसं मॅश केलं तरी चालेल. कांदा आपला चांगला भाजून झालेला आहे. तर त्याच्यात आपण अर्धा चमचा आपण जिरे टाकणार आहोत आणि दोन टोमॅटो बारीक चिरलेले, हे पण चांगलं आपण परतून घेऊया. टोमॅटो चांगले मऊ होऊन घेऊया. आता टोमॅटो पण चांगला थोडासा मऊ झालेला आहे. तर आपण आता गॅस एकदम मध्यम करूया. अर्धा चमचा आपण मॅगी मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा लाल तिखट, हे तिखट आहे लाल, तुमच्या मुलं जसे तिखट खातात तसं टाका तुम्ही. तर इथे थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आलं, सात ते आठ लसूण पाकळ्या आपण बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि आता थोडंसं मीठ चवीनुसार. आता हे मिक्स करूया. आणि इथे आपण पावशेर पनीर घेतले, थोडं हाताने स्मॅश केलेलं आहे. तर आता आपण हे घालूया. गॅस एकदम आपण मध्यमच केलेला आहे. तर आता हे सगळं परतून घेऊया आपण.
आणि चार ते पाच मिनटं आपण मध्यम गॅसवरतीच असंच गॅसवरती ठेवणार आहोत, झाकण टाकायचं नाही. तर आता पाच मिनिट झाले, तुम्ही बघू शकता मस्त एकदम कोरडी कोरडी झालेली आहे. आणि आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर. तर आपली आता पनीर भुर्जी मस्त चटपटीत अशी तयार झाली. तर आता आपण काढून घेऊया. तर छान अशी चटपटीत एकदम आपली पनीरची भुर्जी तयार झाली, तुम्ही बघू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा कशी झाली ती. Thank you.